चुकून आत्ताच उघडलं.
काय?
स्वामी हार देऊ देत काय?
नाही, उलटंच येतं.
क्लिअरिटी फार आहे.
आयफोन माझा नाही, ह्यांचा आहे.
घेतला की.
टोपी आणि टोपी दे कोण? पाच म्हणणार काय? पाच ना, पाच म्हणणार बघा.
पाच पाच अक्षता टाकायचा. काय सूर्यकोटी सम सर्वकार्येषु सर्वदा. विनायकं गुरुभानु ब्रह्मा विष्णू महेश्वरं सरस्वती प्रणम्यादौ सर्वम कार्यात् सिद्धहि. हुं करोति वाञ्छालं पङ्गुलङ्गीते गिरिं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अहल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी ततः पंचकनाशन च महापातकनाशनं. कृष्णाय वासुदेव परमात्मे प्रणनाशाय गोविंदाय नमो नमः. नमो दैवे महादैवे शिवाय संतत्त नमः नमः. प्रकृतिबद्धाय नियंता प्रणता स्मृतां. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारशिवाङ्गं लक्ष्मीकांत नमः. ओम शांती शांती शांती. स्वस्ति श्री गणनायक गजमुखं मोरेश्वर सिद्धिदं वल्लाळो मुरुडविनायक महाचिन्तामन सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मक सुरवंद विघ्नेश्वर भोजनं ग्रामो राञ्जन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान. यं ब्रह्मा वणेन्द्र रुद्र मरुता सुन्मत्य दिव्यस्तवे.
तर अशा पद्धतीने आम्ही गेलो होतो साखरपुडा करायला आणि ते म्हटले की नाही का गाव वगैरे लांब आहे वगैरे, सर्व येणं जाणं या सगळ्या गोष्टी. मग त्याच दिवशी आम्ही लग्नच उरकून टाकलं आणि 12च्या आधी आम्हाला हे सर्व संपवून निघायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी मंगळवार लागतो. तर ते असं म्हणतात नाही का अपशकून वगैरे असं काही होऊ नये, मग लवकर 12च्या आधी निघायचं होतं. आणि दीदी आणि श्रद्धा इथे आमच्या येऊ शकल्या नाहीत, त्या होत्या जम्मू काश्मीरमध्ये, मग त्या काही येऊ शकल्या नाहीत, म्हणून मग दीदीला मी व्हिडिओ कॉल केला होता आणि तेव्हा श्रद्धा तिथे अवेलेबल नव्हती, तिचा फोन बिघडल्यामुळे. मग दीदीने आमच्या लग्न व्हिडिओ कॉलवरतीच अटेंड केलं. म्हणजे सगळ्यांची आम्ही परमिशन घेतली, दीदीला विचारलं, श्रद्धेला विचारलं की बाबा तुम्हाला चालणार आहे का, तर सर्वांचं म्हणणं होतं ठीक आहे उरकून टाका.
मग त्यामुळे आम्ही लग्न त्याच दिवशी लगेच साखरपुडा झाल्यानंतर उरकून टाकलं. हे मोठं सरप्राईजच होतं, काही तयारी नव्हती, पण साखरपुड्याच्याच तयारीने गेलो होतो. पण बऱ्यापैकी सर्व एकदम व्यवस्थित साजरं झालं आणि एकदम छान सर्व पार पडलेले आणि मस्त असं लग्न सोहळा आमचा इथेच उरकलेला आहे.
करणे कोर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
इकडे नको दादा, ए दादा, तिकडे जाऊ दे, तिकडे
तोंडावर.
अरे नको नको, त्यात काय ते नाहीच आहे.
एवढं नाही की.
तोंडावर रिटर्न.
नाही, एवढं नाही.
तर लग्न झाल्यानंतर खरं तर हा केक नवरी मुलीच्या बहिणीने, म्हणजे तिची उभी आहे बघा, सोनी नाव आहे तिचं, तर त्यांनी सर्वांनी केक आणला होता साखरपुडाच्या हिशोबाने, की साखरपुडा झाल्यानंतर केक कापायचा, एंगेजमेंटनंतर केक वगैरे कापायची हल्ली ट्रेंड निघाला नाही का. तर गडबड असल्यामुळे सगळंच एकदम उरकून घेतलं आणि मग लग्न झाल्यानंतर अशा पद्धतीने मस्त असा केक कटिंग केलेला आहे. म्हणजे एकदम छान झालं बरं का सगळं, एकदम डेकोरेशन वगैरे त्यांनी केलेलं होतं थोडंफार एंगेजमेंटसाठी, पण त्याच्यातच लग्न उरकून गेलं आणि सगळेजण खूपच खुश होते आणि आम्ही पण खूप खुश होतो. एक नवीन मेंबर आमच्या फॅमिलीमध्ये ॲड झालेला आहे.
परत एकदा. काही शब्द येतात ओठातून, पूनमचं नाव येतं ओठातून, हृदयातून, हृदयातून. नाही नाही, दुसरं घे. हा, वाचतो ना डायरेक्ट. काय टाकलं ते काय कोणाला आमच्या नावात?
मोठ्या लांब घ्या, लांब. हो.
नऊवारी साडीचा खूप सुंदर आहे साज, पूनमचे नाव घेतो, तिला नजर नको लागू कुणाची आज.
ओके.
तर नाव वगैरे घेतलं आणि तिकडून आम्ही निघालो होतो 10 वाजता वगैरे. पहाटेच्या 2-2:30 मला वाटतं 3-3:30च्या दरम्यान आम्ही पोहोचलो आणि गृहप्रवेश पहिल्यांदाच कोणाचा तरी असं झाला असेल पहाटेच्या 3:30 वाजता, कारण प्रवासाचा आमचा खूप टाईम गेला.
क्रिशीचा टकला पण दिसेना.
आणि त्या क्रिशूची गडबड चालली बघा welcome करण्यासाठी मामीला आणि टिक्की बिक्की लावणं चालू आहे.
बस क्रिशू, हाताला चला पटकन, तिला टिकला नंतर लावा.
त्यानंतर मग काय देवाच्या वगैरे पाया पडलो आणि त्या रात्री काय फार झोप झालीच नाही, म्हणजे जवळजवळ 5 आम्हाला असेच वाजले होते.
क्रिशू ये इकडे बाबा, चला चला.
म्हणजे रात्रभर प्रवासात सुद्धा गाडीमध्ये कोणी झोपलेलं नव्हतं, सगळ्यांच्या गप्पा बडबड सुरूच होतं.
मध्ये ठेव की, असं काय अर्ध्या रस्त्यात ठेवलं.
अशा पद्धतीने मग सिम्पल असा welcome केला, कारण घरी पण डेकोरेशन करायला कोणी अवेलेबल नव्हतं.
सासूबाई सासूबाई जरा नीट काम करा.
फटाके वगैरे लावायला एवढ्या पहाटे फटाके लावले तर मग काय धिंगाणाच झाला असता कॉलनीमध्ये. तर मग अशा पद्धतीने तिचं welcome केलं मस्तपैकी आणि मग <clears throat> सर्व छान मस्त पार पडलेलं आहे.
मध्यभागी मध्यभागी, उंबरठ्यावर मध्यभागी आणि बाजूला हो ग बाळा.
पुढचा ब्लॉग जर लग्नाच्या नंतरचा आंघोळीचा वगैरे असतो, देवदर्शनाचा असतो, तर तो सुद्धा आपल्या चॅनलवरती येणार आहे.
ते
तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच लग्नाचे ब्लॉग पुढे पाहत राहा.
ये ना तुझी मम्मी जरा गप्प बसायचं डोकं खाते. इथं माणसं इथं कशात आली तर ह्यांचं काय. चला पुढं देवाच्या ह्याच्याकडे डायरेक्ट. थांब आता, देवाकडे येत आहेत ते, थांब इथंच मध्ये मध्ये थांबव.
5 भांडी जी नवरी मुलीकडून आलेली असतात ती अशी उडवायची पद्धत आहे.
ढकल नुसती जाऊ दे.
तर इथे आम्ही घरातलीच भांडी ठेवली होती, कारण लग्न एकदम गडबडीत झालं. तर नंतर मोठी पूजा वगैरे ठेवणार आहेत, पूजा म्हणजे रिसेप्शन वगैरे ठेवणार आहेत, तर त्यावेळी बाकीच्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर सध्या हे एकदम सिम्पल आणि गडबडीत झालं, पण खूपच सुंदर असं लग्न छान एन्जॉय केलेलं आहे आम्ही.
मम्मीकडे
फक्त मीच एन्जॉय केलं आहे, कारण बाकीच्या 2 बहिणी तर नव्हत्याच आणि जास्त नातेवाईकसुद्धा नव्हते, कारण लग्न एकदम अर्जंटमध्ये झालेलं आहे.
चला देवाच्या पाया पड.
तर नंतर आम्ही मोठं रिसेप्शन वगैरे करण्याचं प्लॅनिंग चाललं आहे.
हळदी कुंकू.
तर नक्की व्लॉग्स तुम्ही एंडपर्यंत पाहत राहा, वेगवेगळे व्लॉग्स आता आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून कळवा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पड पाया. हे इथं.